राज्याच्या सुरक्षिततेच्या बाबतीत अहिल्यामाई होळकर अतिशय जागृत होत्या. राज्याच्या सुरक्षिततेसाठी अहिल्यामाई होळकरांनी आपल्या एकुलत्या एक मुलीच्या जीवाची देखील कधी पर्वा केली नाही. कदाचित इतिहासातील ते एकमेव उदाहरण असावे. त्या संदर्भातली हकीकत अशी आहे, तर एकदा इंदोर साम्राज्यात चोर दरोडेखोरांनी अक्षरशः हैदोस घातला होता. चोर दरोडेखोरांच्या त्रासाला जनता वैतागली होती. रयतेला होणारा त्रास लक्षात घेऊन अहिल्यामाई होळकरांनी तात्काळ दरबार बोलवला आणि घोषणा केली, जो कोणी तरुण राज्यातील चोर दरोडेखोरांचा बंदोबस्त करेल, राज्यातील चोर दरोडेखोरांचा बंदोबस्त करून जो कोणी तरुण राज्यात शांतता निर्माण करेल त्याच्यासोबत मी माझ्या एकुलत्या एक मुलीचा विवाह लावून देईन. त्यावेळी दरबारातील एक सरदार हळूच उठला, मुजरा करत म्हणाला, मातोश्री, तो तरुण जर खालच्या जातीतला असेल तर? बंधूंनो, त्यावेळेचं अहिल्यामाई होळकरांचं वाक्य बघा. अहिल्यामाई म्हणाल्या, पराक्रमाला जात नसते, शूरत्व, वीरत्व, कर्तृत्व हीच पराक्रमी पुरुषाची जात असते. अशा या कर्तव्य कठोर राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकरांचे आम्ही वारसदार आहोत. ही गोष्ट आम्ही कायम लक्षात घेतली पाहिजे.